नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवकलेली चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती रेसोड या ठिकाणी आवकालेले पंच्याण्णव क्विंटल जास्तीचा दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जाता इतचा चापा हरभरा बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवकालेली एकशे ऐंशी क्विंटल जैस जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जातायचा पहार बरा